नमस्कार मंडळी, भरपूर साऱ्या कमेंट येत होत्या की तू कोणता योगा केला किंवा कोणती एक्सरसाइज केलीस की ज्याच्यामुळे तुझं सतरा ते अठरा किलो वजन कमी झालं. त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याआधी तुम्ही अनु यांची कमेंट ऐका किंवा कमेंट मी वाचलेली आहे ती बघा आणि सगळ्यांनी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करा. त्यांनी दोन ते तीन किलो वजन कमी केलेलं आहे.
तर अनु पाटील यांची कमेंट आहे, मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघत राहते. मी पंधरा दिवसात तीन किलो कमी केले आहे. माझे वजन सत्तर होते, आता अडुसष्ट आहे. तुमचे व्हिडिओ बघून खूप प्रेरणा मिळते. Thank you so much ताई. मे बी ह्यांचं वजन ना सत्तर पॉईंट समथिंग वगैरे असेल, त्यामुळे त्यांनी तीन किलो नाहीतर ॲप्रॉक्स अडीच ते तीन किलो कमी झालं असेल. इथं तर दोन किलो दिसते, पण त्यांचं त्यांना ॲप्रॉक्सिमेट किती आहे ते माहीत असेल. तर कॉंग्रॅच्युलेशन्स अनुताई. तर सगळ्यांनी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करा.
तर अनु यांना सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स करा, म्हणजे त्यांना मोटिवेशन मिळेल, पुढच्या जर्नीसाठी त्यांना त्याचा फायदा होईल आणि तुम्हालासुद्धा एक इन्स्पिरेशन मिळेल की ज्याच्यामुळं तुम्हाला दुसऱ्याचा अनुभव बघून तुम्हाला आतून एक नाही का अशी पॉझिटिव्ह वाईब येईल की तुम्ही पण करू शकता. लॉ ऑफ अट्रॅक्शन, समोरच्याचं काहीतरी चांगलं बघितलं तर त्याचं चांगलं झालं म्हणून आपल्या मनात वाईट येण्यापेक्षा आपण पण त्याच्यासारखं चांगलं करावं ही जेव्हा भावना मनात येते ना तेव्हा हे जे युनिवर्स आहे ते आपल्याला मदत करतं. त्यामुळे त्यांनी कमी केलेलं आहे, अजून भरपूर जणांनी कमी केलेलं आहे. रोज एक कमेंट मी लावत असते, त्यांनाही मोटिवेशन मिळावं, इन्स्पिरेशन मिळावं, तुम्हालाही तुमच्या म्हणजे तुम्हाला पण हेल्प व्हावी म्हणून मी कमेंट करत असते. तर तुमच्या साऱ्या कमेंट होत्या एवढ्या साऱ्या की अशी कोणती एक्सरसाइज किंवा योगा करते. तर मी कधी कोणती एक्सरसाइज केली नाही. टमी ट्विस्टर वगैरे वापरलेला आहे कंबर आणि पोटासाठी, पण ते सुद्धा एक दहा ते पंधरा मिनिट. पण बाकीची अशी हेवी एक्सरसाइज म्हणतो ना आपण, एक तासाची, अर्धा तासाचा योगा, एक तासा, अशी मी कधीच एक्सरसाइज केली नाही. केली नाही याचा अर्थ असा नाही की मला करायला आवडत नाही, तर मला करायला वेळ मिळत नाही. माझे शिफ्ट टायमिंग्स म्हणा किंवा माझं ऑफिसचं काम बघून मला, कारण कसं असतं आपल्याला तेवढा स्टॅमिना पण लागतो एक्सरसाइज करायला. आणि जर निसर्गाच्या विरुद्ध काम करायचं म्हणल्यावर उठून एक्सरसाइज करणं मला होत नाही. मला पण घरातले टिफिन वगैरे बनवायचे असतात, त्यामुळे मी कधी एक्सरसाइज केली नाही. पण मी जे काय केलं तेच तुम्हाला सांगते. मी फक्त चालले, फक्त चालले आणि अजूनही चालत आहे. या चालता चालताच आपल्या एका सबस्क्रायबर ताईंनी मला बघितलं होतं. मी आहे त्या गावातून दोन तीन किलोमीटर पुढं चालत जायचे आणि दोन तीन किलोमीटर माघारी यायचे. जिथं मला वाटलं की बास झालं तिथून मी रिक्षा करून घरी यायचे. तर आता चालायचं कसं, किती चालायचं आणि मी किती चालले हे मी तुम्हाला सांगते. तर जर सुरुवात करायची असेल तर सुरुवात अर्ध्या तासाने करायची. अर्ध्या तासाने करायची म्हणजे काय करायचं, अर्ध्या तासाला पण डिवाइड करायचं. आता मी सुरुवातीला चालायला सुरुवात केलेली ना, तेव्हा मला कंटाळा यायचा चालायचा. तेव्हा मी सुरुवातीला चालले, परत बंद केलं, चालले, परत बंद केलं. मग मी काय केलं, अर्धा तास म्हणजे तीस मिनिट, मग दहा मिनिट सकाळी नाश्ता झाल्यानंतर, दहा मिनिट दुपारी जेवण झाल्यानंतर, दहा मिनिट संध्याकाळी आपल्या संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर, एवढा टाईम मी चालायला लागले. परत एक आठ पंधरा दिवसांनी मला कळालं की मी अजून चालू शकते. मला चालल्यामुळं आपण म्हणतो ना, चालल्यानंतर पाठीमागच्या आपल्या शिरा मोकळ्या होतात किंवा रक्तप्रवाह व्यवस्थित सुरू होतो. आता खूप जणांना माझ्यासारखा सायटिकाचा त्रास आहे, कमेंटसुद्धा येतात की सायटिका म्हणजे कसं, पाठीमागून नस पूर्ण दबलेली असते, आपली शियाटिक नर्व जी आहे ती दबलेली असते. नर्व जेव्हा दबल्या जातात तेव्हा त्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन होत नाही आणि तो ब्लड फ्लो जो आहे तो इन्क्रीज करण्यासाठी आपण जर एकतर सायटिकाचे एक्सरसाइज किंवा जरी वॉक केलं ना तरी चालून चालून त्या शिरा आहेत ना त्या हळूहळू त्याला ब्लड फ्लो, ऑक्सिजन जायला लागतो. त्यामुळे आपल्याला एक चांगलं फिलिंग यायला लागतं की बरं वाटायला लागतं. तसं माझं व्हायचं की मला चालल्यानंतर कळायला लागलं की बरं वाटतंय, मग मी अजून चालायला सुरुवात केली. मग मी अर्ध्या तासाचा एक तास केला, पंधरा दिवस अर्धा तास चालल्यानंतर तुम्हीसुद्धा असं करू शकता. चालल्यानं खरंच खूप छान वाटतं आणि ज्यांना स्ट्रेसचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना झोप येत नाही त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. कारण मला स्वतःला इन्सोमनिया होता, कितीही रात्रभर जाग जागली तरी मला तीन ते चार तासाच्या वर झोप लागत नाही. आणि एवढं माझं वर्स्ट रुटीन असून तीन ते चार ते पाच, अजूनसुद्धा मी पाच तासाच्या वर झोपत नाही, पण मी जी पाच तासाची झोप घेते ती गाढ घेते, तुम्हाला सांगितले, त्यामुळे त्याचाच परिणाम माझ्या चेहऱ्यावर होत नाही. कारण तुम्ही नाईट शिफ्ट करणाऱ्या कुठलीही लेडी किंवा कुणाचंही बघा चेहरा कसा असतो आणि माझा चेहरा कसा आहे, म्हणजे मी प्रॉपर प्रॉपर आपल्याला झोप घेता येत नाही, घरातली कामं करून सगळं मॅनेज होत नाही ना, पण जी काय घ्यायची ना झोप ती एकदम गाढ घ्यायची. ती कशी घ्यायची ती तुम्हाला मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर मी सांगते. नंतर मी एक तास केला, आता एक तास केला, मग मी काय केलं, मी सकाळी दहा मिनिट चालायचे, एक तास म्हणजे साठ मिनिट, ओके. तर मग मी दहा मिनिटाचे वीस मिनिट केले, नाश्त्यानंतर वीस मिनिट, दुपारच्या जेवणानंतर वीस मिनिट आणि संध्याकाळच्या जेवणानंतर वीस मिनिट. झालं, एक तास झालं. हे मी पंधरा ते वीस दिवस केलं. नंतर मला अंदाज आला की काहीच वाटत नाही, वीस मिनिट म्हणजे पाच मिनिट चालल्यासारखं वाटतं. आपल्याला जेव्हा सवय लागते ना चालायची तेव्हा आपल्याला कळत पण नाही की आपण एक तास किंवा वीस मिनिट कसं चाललो आहे म्हणून. मग आता टोटल एक तास झाले. आता याच्यानंतर मला जेव्हा माझा वेट लॉस झाला, एवढा काय ड्रास्टिक चेंज झाला नाही, पण गालाच्या खालचे जे फॅट आहेत किंवा जो जे म्हणतो ना आपण, माझे तो मला मी जुने फोटो आहेत ते पण शेअर करते. तर असे जे चेंजेस दिसायला लागले मला किंवा मला जो सायटिकाचा त्रास तो हळूहळू बरा वाटायला लागला, पायांना जरा रिलॅक्स वाटायला लागलं किंवा फ्रेश वाटायला लागलं, चालून आल्यावर संध्याकाळची झोप लागायला लागली, संध्याकाळची म्हणजे माझी सकाळची असते झोप लागायला लागली, तेव्हा मला समजायला लागलं की चालल्याने किती फायदा होतो. त्याच्यानंतर मी अजून अर्धा तास वाढवला, अजून अर्धा तास. मग मी काय केलं, मी नाश्त्यानंतर वीस मिनिट, आपल्या जेवणानंतर दुपारच्या जेवणानंतर वीस मिनिट आणि संध्याकाळच्या जेवणानंतर वीस मिनिट, हे एक तास होत होतं होत होता. आता त्या तीस मिनिटाचे मी पंधरा पंधरा मिनिट डिवाईड केले. आता त्या पंधरा मिनिटाचं म्हणजे सकाळी स्वयंपाक करायला सुरुवात करायच्या आधी सकाळी सकाळी मी पंधरा मिनिट चालायला लागले, सकाळी सकाळी. आणि पाच वाजता, पाच साडेपाच वाजता जेव्हा मुलं वगैरे माझे माझी मुलगी खेळायला जाते ना, तिला बघत बघत मी पंधरा मिनिट चालायला सुरुवात केली. त्याच्यातून दीड तास झाला. हा दीड तास म्हणजे मी कधी चालायला लागले, सकाळी उठल्या उठल्या पंधरा तास, नाश्त्यानंतर वीस मिनिट, दुपारच्या जेवणानंतर वीस मिनिट, पाच साडेपाच वाजता पंधरा मिनिट आणि संध्याकाळच्या जेवणानंतर वीस मिनिट. समजलं? असं मी केलं कंप्लीट कंप्लीट जे म्हणतो ना आपण रुटीन, हे मी फॉलो केलं. आणि नंतर नंतर माझं रुटीन असं बसलं की मी किती चालते हे माझं मलाच कळालं नाही. म्हणजे मी जवळजवळ दीड ते पावणे दोन तास चालायला लागले. दररोज जर दहा हजार पावले चालली तर वजनानुसार साडेतीनशे ते पाचशे कॅलरीज जळतात आणि सात हजार सातशे कॅलरीजचा एक किलो फॅट असतं हे तुम्हाला माहीत असेल. आणि जेव्हा सात हजार सातशे कॅलरीज बर्न होतात तेव्हा एक किलो वेट लॉस होतो. ज्याचं वजन जास्त त्याचं त्याच्या कॅलरीज जास्त जळतात. नंतर नंतर मी इथं चालायचं बंद केलं. मी आधी फ्लोअरवर चालायचे, एक दोन तीन महिने ते माझं फिक्स झालं. नंतर मी काय म्हणलं, सारखं सारखं चालायला जाण्यापेक्षा आपण एकदाच चालूया. मग मी काय करायला लागले, आणि मी तर माझी शाळेत जायला लागलीच होती, माझी मुलगी शाळेत जायला लागल्यामुळे मला तो टायमिंग मिळत होता. मग मी काय करायला लागले, इथून जायचं, मोबाईल पकडायचं, मोबाईलमध्ये भरपूर ॲप्लिकेशन्स असतात, मला सांगण्याची गरज नाही, तुम्ही सर्च केल्यावर भरपूर ॲप्लिकेशन मिळतात. इथून चालायला सुरुवात करायचं, जोपर्यंत दहा हजार पावले म्हणले ना तरी सात ते आठ किलोमीटर भरतात. चालायला सुरुवात करायची, मोबाईलमध्ये पाच हजार पावले झाली रे झाली की तिथून रिटर्न फिरायचं आणि रिटर्न माघारी यायचे. जर वाटलंच उशीर झालाय तर रिक्षानं घरी यायचे. पण मी कंप्लीट दोन तास चालायला सुरुवात केली आणि तेव्हापासून जे चालते ती मी चालते. फक्त मी संडेला अजिबात चालत नाही, संडेला चालणं पण होत नाही, घरातले लोक घरी जेव्हा असतात सगळे तेव्हा एवढं सगळं रुटीन फॉलो होत नाही. पण सोमवार ते शनिवार मी कम्प्लिटली दोन तास चालते, अजूनही चालते. आता जेव्हापासून मी समोर आले कॅमेरासमोर वजन कमी करणे करत असतानाच आले होते. त्याच्या आधी केलेलं रोहिणीताई भेटल्या, त्याच्यानंतर मी सुरुवात केली समोर येऊन बोलायला. पण व व्हिडिओ वगैरे काढायला सुरुवात झाल्यानंतर माझा थोडासा टायमिंग कमी झाला, कारण व्हिडिओ काढायचं, एडिटिंग करायचं थोडासा टाईम जातो. पण मी ह्या गोष्टीसुद्धा चालत चालत करते. ज्याला बाहेर पोर्च नाही आहे किंवा घराबाहेर चालता येत नाही आहे. आता माझी एक मैत्रीण, आता तुम्ही बिबट्याचं वगैरे ऐकताय, तिकडच्या साईडची आहे. तिला मी म्हणलं, तिचंसुद्धा वेट लॉस झालेला आहे. तिला मी म्हणलं तू कसं चालते कसं, कारण त्यांना तर रात्रीचं सहा नंतर मुलांना खेळायला सुद्धा सोडत नाही. ती सुद्धा घरातच चालते. घरातसुद्धा भरपूर चालता येतं. घरात भाजी करत करत चालता येतं. कांदा काही लगेच भाजत नाही, आलं लसूण काही लगेच भाजत नाही, भाजीला उकळी लगेच येत नाही. एवढ्या वेळातसुद्धा चालून होतं. चपातीची कणिक मळल्यानंतर चपात्या लाटत लाटतसुद्धा चालता येतं. खूप गोष्टी, इव्हन कपडे वाळत घालता घालता सुद्धा चालता येतं. एक कपडा उचलायचा, तिथं ठेवायची आपली बकेट, एक कपडा उचलायचा, जिथं वाळत घालायची तिथपर्यंत चालत यायचं, वाळत घालायचा, परत माघारी जायचा, दुसरा कपडा उचलायचा, तिथं जाऊन वाळत घालायचा, तिसरा कपडा उचलायचा, वाळत घालायचा, फरशी पुसायची, झाडू काढायचं, सगळ्या गोष्टीतून व्यायाम होतो. सगळ्या ह्या गोष्टीतून व्यायाम होतो. तर असं होतं की मी हे सॉरी तर हेच मला सांगायचं होतं की तुम्ही असं समजू नका की बाकीच्यांना व्यायाम करायला मिळतो, मला व्यायाम करायला मिळत नाही म्हणून. मी कोणताही व्यायाम केला नाही तरी मी चालून चालून वजन कमी केलेलं आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, वेळ मिळत नसेल तर नक्की तुम्ही चालून बघा किती फायदा होतो. आणि आजच चॅलेंज घ्या की मी तीस दिवस चालणार आहे. सुरुवात छोट्याने करा, तीस मिनिटाने, वीस मिनिटाने करा, हळूहळू हळूहळू तुम्हाला सवय लागेल. तुम्हाला दहा हजार पावले तुम्ही कधी चालताय हे सुद्धा कळणार नाही. आणि एकदा हॅबिट बसलं ना की तुम्ही दोन दिवस नाही चालणार ना तर तुमचे पाय दुखणार. चालून चालून नाहीत पाय दुखत, पण चालायचं बंद केल्यावर पाय दुखतात. बघा तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एका महिन्याचं चॅलेंज घेऊन बघा, ज्याच्यात स्टॅमिना आहे, जो करू शकतो त्यांना आजपासून उद्यापासूनच पाच हजार पावले चालायला सुरुवात करा. आठवड्याने पाच हजार, दहा हजार सुरू करा. बघा किती ड्रास्टिक चेंज होतोय. तर जो कोणी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे त्यांना नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर Mom's kitchen Joyला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.